पहा कमाल मित्रांनो, यांची कमाल बघा, या माणसाची स्पीड बघा खाली उतरण्याची. पहा टावरवर शेंड्यावर गेलती. बापरे, काय स्पीड आहे बाबा. काय जवळ आहे काही वर जाणं इतक्या उंच. हे आपल्या शेताजवळ आहे मित्रांनो. बघू शकता ड्युटी किती जीवावरली. बाबा बाप, किती स्पीड आहे बाई. काहीतरी चेक करायला गेली तिथे वर टावरवर. कमाल आहे माणसाची खरंच. काय ड्युटीसाठी बघा कसं करावं लागतं. एक एक मिनिट सुद्धा लागलं नाही वर जायला. बघा मित्रांनो कमाल, एक मिनिट सुद्धा लागलं नाही, एक मिनिट वरून खाली यायला. काहीतरी चेक करायला गेले तिथे, आले परत वापस. अवघड आहे काम मित्रांनो. जीवावरली ड्युटी, कोणत्याही पैशासाठी कोणतंही काम करावं लागतं. इतक्या उंच टावरवर जाऊन माणूस एका मिनिटात खाली आला. किती जिद्द म्हणा.